आज सकाळी मला साधारणतः दहा वाजता राज्याचे उपमुख्यमंत्री आणि आमचे नेते देवेंद्र फडणवीस साहेबांचा फोन आला आणि त्यांनी सांगितलं की उद्या मी दुपारी तीन वाजता इंदापूरला आपल्या भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांचा मेळावा घ्यायचं ठरवलेलं आहे आणि आपण तातडीनं मेळाव्याची तयारी करावी, अशा प्रकारच्या सूचना मला देवेंद्र फडणवीस साहेबांच्या आल्या आणि त्यानंतर आम्ही अध्यक्षांशी संवाद साधला आणि त्याप्रमाणे उद्या देवेंद्र फडणवीस साहेब तीन वाजता इंदापूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या पटांगणावरती भारतीय जनता पक्षाची ही सभा होणार आहे आणि त्या सभेसाठी आपल्याला निमंत्रित केलं आहे की त्याची माहिती आपल्या माध्यमातून तालुक्यातल्या सर्व कार्यकर्त्यापर्यंत पोहोचावी आणि म्हणून सभेची वेळ ठिकाण ठरलेलं आहे आणि फडणवीस साहेब त्या कार्यक्रमासाठी येणार आहेत आणि आपणही सर्वांनी यावं असं आपल्या सर्वांना मी या ठिकाणी विनंती करतो. आता उद्याची जी सभा आहे ती सभा येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीच्या संदर्भामध्ये महायुती महाराष्ट्रामध्ये झालेली आहे आणि महायुतीचा उद्देश एक आहे की तिसऱ्यांदा आपल्या देशाचे लोकप्रिय पंतप्रधान आदरणीय मोदी साहेबांना तिसऱ्यांदा ह्या देशाचं पंतप्रधान करावं आणि येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये चारशेपेक्षा अधिक जागा देशामध्ये भारतीय जनता पक्ष आणि भारतीय जनता पक्षाच्या मित्र पक्षाच्या याव्यात या दृष्टीनं सर्व ठिकाणी आता तयारी सुरू झालेली आहे. महाराष्ट्रापुरतं बोलायचं झालं तर महाराष्ट्रामध्ये महायुती आहे आणि महायुतीच्या पण अठ्ठेचाळीस जागा आहेत. त्या अठ्ठेचाळीसपैकी पंचेचाळीस प्लस हे भारतीय जनता पक्षाचं टार्गेट आहे आणि ते टार्गेट अचीव्ह करण्याची सर्वप्रथम मोठी जबाबदारी ही माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी घेतलेली आहे आणि राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असतील आणि महायुती पक्षाच्या घटक पक्षाचे दुसरे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार असतील आणि त्या सगळ्या कार्यकर्त्यांनी महाराष्ट्रामध्ये हे समीकरण या निवडणुकीच्या संदर्भामध्ये केलेलं आहे. आता हे सगळं करत असताना बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये इंदापूर तालुक्याचा विषय हा निवडणुकीच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाचा आहे आणि तो कशा अर्थाने महत्त्वाचा आहे आपल्याला सर्वांना माहिती आहे. परंतु ज्यावेळेस जागा वाटप झालं त्यावेळेस इंदापूरची सुरुवातीपासून आम्ही बारामतीची जागा ही भारतीय जनता पक्षाला मिळावी असा आमचा सर्वांचा कसोशीनं प्रयत्न होता आणि त्या पद्धतीनं अगदी तळागाळातल्या कार्यकर्त्यापासून अगदी देशाचे अर्थमंत्री निर्मला सीतारामन मॅडमपर्यंत हा आपण प्रयत्न करत होतो. पण नंतर काही राजकीय इक्वेशन बदलले आणि काही समीकरणं बदलली आणि ती समीकरणं बदलल्यानंतर राष्ट्रवादीमधला एक पक्ष हा आमच्या युतीमध्ये आला आणि नंतर महायुती तयार झाली. त्यामुळं बारामती लोकसभेची जागा ही जागा वाटपामध्ये आमच्या वरिष्ठ नेत्यांनी, केंद्रीय नेतृत्वाने ही जागा आपल्या युतीतल्या मित्र पक्षाला म्हणजे अजितदादांची राष्ट्रवादी जी आहे त्यांना बारामतीची जागा सोडली. आता बारामतीची जागा त्यांना सोडल्यानंतर साहजिकच भारतीय जनता पक्षाच्या विचाराचा जो कार्यकर्ता आहे तो कार्यकर्ता संभ्रम अवस्थेत पडला. त्या कार्यकर्त्यांनी तयारी केली होती वगैरे वगैरे बऱ्याच ठिकाणी हे प्रश्न निर्माण होऊ लागले आणि म्हणून आमच्या केंद्रीय नेतृत्वाने आमच्याशी फोनवरती संपर्क साधला. मागच्या एक पंधरा दिवसामध्ये मला दिल्लीला बोलवून घेतलं आणि ह्या सगळ्या पार्श्वभूमीची चर्चा आमच्या केंद्रीय नेतृत्वाबरोबर पण झाली, आमचे प्रांत अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे साहेबांच्या बरोबर झाली आणि त्यानंतर आमचे नेते देवेंद्र फडणवीस साहेबांनी मागच्या पंधरा दिवसापूर्वी मला फोन करून मुंबईला बोलवलं आणि त्यांची आणि माझी पण एक दीड तास विस्तारानं इंदापूर तालुक्यातल्या भारतीय जनता पक्षाच्या संदर्भात काय करायचं या संदर्भातली सविस्तर चर्चा ही फडणवीस साहेबांची झाली. त्याच्यामध्ये बरेच विषय त्यांच्यासमोर मांडले गेले, जे तुमच्यामार्फत कार्यकर्त्यामार्फत सातत्यानं चर्चा केली जाते ते सगळे विषय आणि आमच्या पण काय मनातले विषय होते ते सगळे विषय आम्ही देवेंद्र फडणवीस साहेबांच्या समोर, ते आमचे नेते असल्यामुळे त्यांच्यासमोर मांडली. आणि त्या चर्चेनंतर मग देवेंद्र फडणवीस साहेब मला असं म्हणाले की तुम्ही, मी आणि अजितदादा पवार असे आपण एकत्र बसू. त्याच्या अगोदर अजितदादा पवारांचे मला पाच सहा वेळा फोन आले आणि त्यांनी सांगितलं आपल्याला बसायचंय, महायुतीमध्ये जागा आमच्या पक्षाला मिळणार आहे, अजून काही घोषणा झालेली नाही, मी त्या त्यावेळची सांगतो, तर एकत्र बसायचंय आपल्याला आणि मग तुम्ही, मी आणि देवेंद्र फडणवीस बसू. मी म्हणलं आमच्या नेत्यांनी सांगितल्यानंतर आम्ही नेत्यांशी चर्चा करून तुम्हाला सांगू. त्यानंतर बैठक ठरली आमची त्यांची आणि मागच्या एक दहा दिवसापूर्वी रात्री अजितदादा पवार, मी आणि देवेंद्र फडणवीस साहेब अशी आमच्या तिघांची अडीच ते तीन तास ही सागर बंगल्यावरती बैठक झाली आणि त्या बैठकीमध्ये मी पण इंदापूर तालुक्यातली जी वस्तुस्थिती आहे ती सगळी त्यांच्यासमोर मांडली. आता बैठकीमधला तपशील मला काय इथं मीडियासमोर जाहीर करता येणार नाही, कारण काही गोष्टी त्यामध्ये चर्चामधून काही गोष्टी पुढे आलेल्या आहेत. परंतु एक मात्र मी स्पष्टपणानं सांगेल की त्या बैठकीमध्ये मी भूमिका अशी मांडली की आमच्या भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता हा मागचे पाठीमागचे अनुभव लक्षात घेता लोकांची उद्या आम्ही काम करायचं, आम्ही मदत करायची आणि भविष्यामध्ये परत आम्हाला त्रास होतो, परत ह्या गोष्टी अडचणीच्या होतात, तर ह्या सगळ्या गोष्टीची प्रश्न सोडवणार कोण हे हा एक मुद्दा होता. आणि दुसरा मुद्दा त्या ठिकाणी स्पष्टपणे मांडला की मी तर लोकांना चार लोकसभेच्या निवडणुकीला सांगितलं, आमच्या लोकांना त्यांनी ऐकलं पण आणि ऐकून त्यांनी प्रामाणिकपणे काम केलं. पण त्यानंतर लोकसभा झाल्यानंतर ज्या चार विधानसभा झाल्या त्या विधानसभेमध्ये काय काय चित्र पुढं आलं हे सगळा इतिहास तुम्हालाही माहिती, त्या नेत्यांनाही माहिती आणि तालुक्यातल्या कार्यकर्त्याला आणि जनतेला पण माहिती. त्यामुळे त्या खोलात मी जाऊ इच्छित नाही. पण अशा गोष्टीची जर पुन्हा पुनरावृत्ती होणार असेल तर आमचे कार्यकर्ते, आता मी चार वेळा सांगून त्यांनी माझं ऐकलं, आता पुन्हा पाचव्यांदा मी सांगून ते माझं ऐकतीलच का, असा प्रश्न मी त्यांच्यासमोर मांडला. आमचा स्वभाव आत बाहेर करायचा नाही, जी गोष्ट करायची असती ती आम्ही स्पष्टपणानं करतो. महायुती आहे, महायुतीच्या संदर्भामध्ये सगळ्या महाराष्ट्रामध्ये महायुतीच्या संदर्भातला विचार होतोय. आणि मग देवेंद्र फडणवीस साहेब असं म्हणाले की या सगळ्या गोष्टीची जबाबदारी मी पक्षाचा प्रमुख म्हणून मी घ्यायला तयार आहे. तुमच्या इंदापूर तालुक्याचं पालकत्व या सगळ्या राजकीय समीकरणं माझ्यासमोर आलेली आहेत सगळी, त्या सगळ्या गोष्टी मला पण एवढ्या डिटेलमध्ये काही माहीत नव्हत्या. आता तुम्ही माझ्यासमोर या गोष्टी मांडल्या, अजितदादा पण त्या बैठकीला होते आणि सविस्तरपणानं त्या सगळ्या गोष्टीची चर्चा त्यांच्यासमोर झाली. आणि मग त्यामध्ये फडणवीस साहेबांनी असं सुतोवाच केला की पहिल्यांदा अगोदर तुमच्या कार्यकर्त्या प्रमुख कार्यकर्त्याबरोबर मी बैठक घेईल. त्याप्रमाणे मागच्या पाच सहा दिवसापूर्वी दोन अडीचशे प्रमुख कार्यकर्ते घेऊन आम्ही मुंबईला गेलो. त्यांनी सागर बंगल्यावर अतिशय आदरातिथ्य करून सगळ्यांचं कार्यकर्त्यांचं त्या ठिकाणी स्वागत केलं. सगळ्या कार्यकर्त्यांचं त्यांनी शांतपणे फडणवीस साहेबांनी जवळजवळ तीस पस्तीस प्रमुख लोक त्यांच्यासमोर एक एक मुद्दा त्यांनी मांडला, त्यांनी तो समजून घेतला आणि त्यानंतर त्यांनी त्या प्रमुख कार्यकर्त्यांना सुद्धा त्या ठिकाणी संबोधन केलं, मार्गदर्शन केलं. आणि मग ते असं म्हणाले की पुढच्या आठवड्यामध्ये मीच इंदापूरला येतो आणि भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्याला आपण त्यांचा मेळावा घ्या, कारण एकटा मी हा निर्णय घेऊ शकत नाही, दोन अडीचशे प्रमुख कार्यकर्ते निर्णय घेऊ शकत नाहीत. म्हणजे खाली कार्यकर्त्यांची जी खतखत आहे ती आणि सगळ्या कार्यकर्त्यांची जी भूमिका आहे ती सगळ्यांना तर काय मुंबईला आपण नेऊ शकत नाही. मग ते म्हणले मी स्वतः येतो आणि म्हणून उद्या फक्त भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्याचा मेळावा. आता फक्त आम्हाला चोवीस तासाचा अवधी मिळालेला आहे. आता चोवीस तासामध्ये जास्तीत जास्त लोकांना आम्ही आता सगळीकडे तर काय पोचू शकत नाही आम्ही, आणि म्हणून जास्तीत जास्त लोकांना उद्याच्या मेळाव्याला बोलवण्याचा आमचा सर्वांचा प्रयत्न आहे आणि त्या मेळाव्यामध्ये साधारणतः देवेंद्र फडणवीसजी या संदर्भातली भूमिका हे स्पष्टपणे मांडतील आणि ती मांडल्यानंतर मग या इंदापूर तालुक्यातल्या कार्यकर्त्यांच्या संदर्भातला काय कसा निर्णय पुढे घ्यायचा आणि त्या निर्णयाप्रमाणे पुढे कशी वाटचाल करायची आणि पुढे येणाऱ्या ज्या अडचणी आहेत त्या त्या अडचणीमध्ये कसा उद्याच्या दृष्टीनं मार्ग काढायचा, तर मला असं वाटतं या संदर्भातली चर्चा झाली. तुमच्यापासून ज्या काही घटना घडल्या त्या मी तुमच्यासमोर या ठिकाणी मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता हे सर्व करत असताना मला मागच्या दोन दिवसापूर्वी सुद्धा पुन्हा अजित पवारांचा फोन आला, मग आम्ही कधी भेटायला येऊ, प्रचार यंत्रणा कशी उभी करणार आहे, काय करणार आहे वगैरे वगैरे. मी म्हणलं आमचे नेते फडणवीस साहेबांनी सांगितलंय की कार्यकर्त्यांचा मेळावा होऊ द्या, कार्यकर्त्यांच्या काय भावना आहेत, मी माझ्या भावना मांडल्या, प्रमुख कार्यकर्त्यांनी त्यांच्या भावना मांडल्या, उद्या कार्यकर्ते आपल्या भावना मांडतील. शेवटी ही लोकशाही आहे आणि लोकशाहीमध्ये तळागाळातला जो काम करणारा जो कार्यकर्ता आहे तो कार्यकर्ता डिस्टर्ब होता कामा नये, त्या कार्यकर्त्यावरती अन्याय होता कामा नये, त्या कार्यकर्त्याला सुद्धा महायुतीचं आपलं सरकार आहे म्हणल्यानंतर महायुतीचं सरकार म्हणजे काय एका पक्षाचं सरकार नाही, ती पण त्याची भूमिका आहे. आणि मी प्रामुख्याने एक मुद्दा असा मांडला की आज जसं तुम्ही आम्हाला महायुतीचा धर्म पाळा म्हणून सांगताय तसं महायुतीमधल्या सुद्धा घटक पक्षांनी सुद्धा महायुतीचा सुद्धा धर्म पाळला पाहिजे. वन वे ट्रॅफिक चालत नाही, म्हणजे फक्त मदतच घ्यायची असं पण चालणार नाही. तर या सगळ्या गोष्टीची आमची वन टू वन चर्चा झालेली आहे. पण ह्या तालुक्याचा भारतीय जनता पक्षाचा नेता म्हणून माझी ही नैतिक जबाबदारी आहे आणि ती जबाबदारी अशी आहे की शेवटी कार्यकर्त्याचं समाधान हे आमच्या पक्षाच्या नेत्यांना करावं लागेल. आम्ही तर करतोय, शेवटी खाली ग्राउंड लेवलला काम करणारा कार्यकर्ता आहे, ग्राउंड लेवलला पळणारा शेवटी खाली कार्यकर्ता तो आहे. पुढारी कार्यकर्त्याला सांगतील, पण घराघरात जाऊन मतदान आणणं, मतदान करणं ही सगळी प्रक्रिया हा कार्यकर्ता करत असतो आणि त्या कार्यकर्त्याची सुद्धा काय भावना आहे. आणि मला असं वाटतं त्या संदर्भात उद्या देवेंद्र फडणवीस साहेब त्या ठिकाणी आपली भूमिका मांडतील. ज्या अर्थी त्यांनी स्वतःहून फोन करून मी इंदापूरला येथून तुमच्या कार्यकर्त्याशी मला संवाद साधायचा आहे, त्याचा अर्थच असा आहे की त्यांनी पण काय मनामध्ये ठरवलं असेल की ह्या इंदापूरचं सोल्युशन काय काढायचंय किंवा इंदापूरचा काय तोडगा काढायचा आहे किंवा आणखीन काय करायचं, तर त्यांचा प्रश्न आहे. शेवटी आम्ही भारतीय जनता पक्षामध्ये दोन हजार एकोणीसला ज्यावेळेस आम्ही प्रवेश केला त्यावेळेस कुठलीही आट आम्ही घातली नव्हती.
कुठली डिमांड आम्ही केली नव्हती. फक्त पक्षानं आम्हाला सन्मानानं वागवावं, पक्षामध्ये आमच्या कार्यकर्त्याचं कार्यकर्त्यावर अन्याय होऊ नये आणि आज जे काही स्थानिक लेवलला जे चालतंय त्याला कुठंतरी आळा बसावा आणि महायुती म्हणून सगळ्या गोष्टी लोकांच्या समोर जाव्यात, तर अशा प्रकारची भूमिका मांडली. आता उद्या मेळावा आहे, मेळाव्यामध्ये चर्चा होईल आणि चर्चा झाल्यानंतर मग देवेंद्र फडणवीस या संदर्भातली भूमिका ही आपल्यासमोर विस्तारानं विषित करतील आणि ते झाल्यानंतर मग आम्ही आमचे सगळे कार्यकर्ते एकत्र बसू आणि आमच्या नेत्यांची काय भूमिका आहे, आमची भूमिका आम्ही नेत्यांना सांगितली, आता आमचे नेते आमच्या कार्यकर्त्यासमोर भूमिका मांडतील आणि ती भूमिका मांडल्यानंतर मग पुढच्या संदर्भातलं जे काम आहे त्या संदर्भातला निर्णय पुढील त्यांच्या चर्चेनंतर त्या ठिकाणी आपल्याला मांडता येईल. असं साधारणतः स्वरूप आतापर्यंतच्या घडलेल्या घडामोडीच्या बाबतीतलं आहे आणि म्हणून ह्यासाठी तुम्हाला बोलवलं. एवढ्या मोठ्या संख्येने आपण आलात त्याबद्दल पुनश्च एकदा आपणा सर्व. दोन हजार चारचा इतिहास या तालुक्यामध्ये आमच्या कार्यकर्त्यांचा आहे, दोन हजार नऊचा इतिहास आहे, दोन हजार चौदाचा इतिहास आहे आणि दोन हजार एकोणीसचा इतिहास आहे. एक गोष्ट खरी आहे की आता लोकशाहीमध्ये जसं कुणाला उभा राहण्याचा अधिकार आहे तसा प्रत्येक उभा राहिलेल्या उमेदवाराला सुद्धा सर्वांचा संपर्क करण्याचा पण अधिकार आहे आणि म्हणून निश्चित आहे की आम्हाला पण संपर्क ते करतायत, आमच्या पण संपर्कात येत आहेत की आम्हाला मदत करा. आणखीन काही लोक कुणी उभं राहणार असतील ते संपर्क करतायत, पण तो उमेदवार म्हणून त्यांचा प्रश्न आहे. दुसरी गोष्ट, मध्यंतरच्या काळामध्ये ज्या काही आम्हाला धमक्या दिल्या किंवा ज्या काही गोष्टी झाल्या त्याच्याबद्दल काही लोकांनी आमच्याबद्दल सहानुभूती व्यक्त केली, मी त्यांचा आभारच मानतो. परंतु अशा पण घटना तालुक्यामध्ये आपल्या सहकारी मित्र पक्षांनी सुद्धा करू नयेत हे आम्ही त्या बैठकीत सगळं मांडलेलं आहे, सगळं सांगतो. आणि म्हणून आता उद्याची बैठक फक्त भाजपच्या कार्यकर्त्यांची बैठक आहे, त्याच्यामध्ये आमचे नेते सांगतील, सगळा त्याचा गोषवारा घेतील आणि त्यानंतर मग पुढची भूमिका ठरेल.